CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. mahavikas aghadi जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अबू आसिम आझमी जिंदाबाद, mahavikas aghadi जिंदाबाद.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
नुकत्याच झालेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये buldana जिल्ह्याच्या जळगाव जामोद नगरपालिकेमध्ये काँग्रेससोबतच्या युतीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 उमेदवार निवडणूक लढवत होते, तर 3 उमेदवार हे स्वतंत्र रिंगणात होते. या उमेदवारांना पक्षाकडून प्रचार साहित्य किंवा कुठल्याच प्रकारचा फंड दिला नसल्याने सर्वच उमेदवारांचा पराभव झाल्याचा खळबळजनक दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी केला आहे.
जळगाव जामोद येथे झालेल्या निवडणुकीमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 5 उमेदवार हे काँग्रेससोबत युती करून उभे करण्यात आले होते व 3 ठिकाणी आमचे उमेदवार स्वबळावर मैत्रीपूर्ण काँग्रेससोबत लढतीमध्ये उभे होते. परंतु 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबरला झालेल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जे आमचे उमेदवार होते सगळं आर्थिक परिस्थितीनं थोडं गरीब असल्यामुळे किंवा आमच्या पक्षाचा कुठलाही फंड किंवा पक्षाचे कुठलाही निधी, प्रचार साहित्य किंवा इतर काही कोणत्याही गोष्टीची मदत न मिळाल्यामुळे या ठिकाणी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाचही उमेदवारांना आपला पराभव पत्करावा लागला.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.